नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय एक दीड ते दोन महिन्यापूर्वी आपण ह्या ज्या प्लॉटचं व्हिडिओ बघितला होता, आपला जो पेरू आपण जो बॅगिंग केलेला जो क्लोनचा आपला पेरू आहे, त्यामध्ये लखनौ, तैवान, व्ही एन आर हा जो आपण व्हिडिओ बघितला होता, त्याचा आपण रोपं जी आपली बनवलेली होती त्याचा जो व्हिडिओ ब बघितला होता. आता त्याच प्लॉटवरचा आजचा हा आपला दीड ते दोन महिन्यानंतरचा रोपांच्या परिस्थितीचा हा व्हिडिओ आहे. त्याची आपण आता आज माहिती घेणार आहोत. आता पेरू म्हटलं तर भरपूर जाती, Lucknow, Taiwan, V N R, G Vilas, Lalit, काळा पेरू किंवा तोफखाना, बर्फखाना अशा विविध बऱ्याच जाती ह्या पेरूमध्ये आहेत आणि त्यामधल्या बऱ्याच ह्या आउटडेट झालेल्या आहेत. त्यामध्ये बऱ्याचशा आता चालूमध्ये आहेत, जसं की आता जी विलास, तोफखाना, बर्फखाना ह्या आउटडेट झालेल्या जाती आहेत. ललित असेल तर तो जळगाव साईडला चालतो प्रोसेसिंगसाठी. त्यानंतर व्ही एन आर असेल तर तो सध्या आता चालू आहे. एक किलोचं फळ म्हणून पांढरा पेरू खायला खोबऱ्यासारखा पेरू म्हणून त्याचं जे वैशिष्ट्य आहे तो व्ही एन आर असेल, किंवा गुलाबी पेरू म्हणून जो हैदराबादी पेरू म्हणून आपण जो म्हणतो, किंवा त्याला तैवान पिंक, बारमाही, सदाबहार अशी जी नावं दिलेली आहेत तो तैवान पिंक असेल, किंवा आपला जुनं ते सोनंमधला लखनौ पेरू जो आहे की जो आता आपण हे आता जी रोपं बघत आहोत त्या प्लांटची लखनौची, तर हे असे रोपं जे आहेत ती लखनौची आहेत. आता ह्या विविध जातींची वेगवेगळी आपल्याकडं प्लांट्स उपलब्ध आहेत. आता ही असताना लखनौ आणि तैवानची आपल्याकडं क्लोनची रोपं आहेत. क्लोनची रोपं लावल्यामुळं आपल्याला सात ते आठ महिन्यामध्येच उत्पादन चालू होतं आहे आणि आपल्याला ह्याची जी लागवड आहे ती घन पद्धतीनं आठ बाय सहा, आठ बाय पाच किंवा दहा बाय पाच अशी वेगवेगळ्या अंतरानं आपल्या प्लॉटची लांबी रुंदी बघून आपल्याला लागवड करता येत असते. आणि आपल्याकडं नर्सरी ही जी आपली आहे ती आता पस्तीस एकरातली चाळीस वर्ष जुनी शासन मान्यता नर्सरी आहे. त्यामुळं खात्रीशीर रोपांबरोबरच आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन तसेच अनुदानसाठी जे लागणारं आपल्याला कृषी सहाय्यक किंवा जिल्हा कृषी अधिकाऱ्यांचं जे बिल असतं सही शिक्क्याचं, स्टॅम्पिंगचं, ते बिलसुद्धा आपल्याकडं प्रोव्हाइड केलं जातं. जे शेतकरी आपल्याकडून रोपं घेतात त्यांना ही सेवा आपण देत असतो. घरपोच रोपे असतील, रोपांचं संगोपनाचं, खत पाण्याचं नियोजन असेल, हे सर्व आपण शेतकऱ्यांना गायडन्स वेळोवेळी करत असतो. आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ऑल महाराष्ट्रामध्ये आपले प्लांटेशन झालेलं आहे आणि बरेच शेतकरी आता सध्या बाग बागेचं चांगल्या प्रकारे बेनिफिट घेत आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडनं रोपं घेऊन अनुदानसुद्धा घेतलेलं आहे. भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी बऱ्याच योजना ज्या असतात त्यासाठी आपलं हे बिल चालतं आहे. आता बघू शकतोय एक चार दिवसापूर्वी आपण हे कराडसाठी पाचशे रोपांचं इथलं लोडिंग केलेलं होतं, ते बघू शकतो आपण. आता सिलेक्टेड रोपं घेतलेली असतात, जी रोपं थोडी वीक आहेत, खराब आहेत, मोडतोडमधली आहेत किंवा काय आहेत, थोडक्यात खराब रोप बाजूला काढतोय आपण, बघू शकतो अशा पद्धतीनं. आणि चांगली रोपं भरण्याचा प्रयत्न करत असतो. शंभर टक्के शेतकऱ्यांना रोपं खात्रीशीर येतात, गॅरंटीड रोपं. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. शेतकऱ्यांनी नर्सरी व्हिजिटसाठी फोन करून यायचं आहे. अपॉइंटमेंट घेऊन आलं तर आपल्याला भेट होते, आपली सविस्तर माहिती मिळते, पुढं नियोजन करायला आपल्याला सोपं जाते. आता हा आपला जो पेरू आहे तो लखनौ पेरू आहे, पांढरा पेरू. आता लखनौ पेरू म्हटलं तर साडेतीनशेपासून साडेपाचशे ग्रॅमपर्यंत तयार होणारा पांढरा पेरू, खायला गोड, अशी ह्या पेरूचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यानंतर पांढऱ्यामध्येच आपण आपण जे आता काही दिवसापूर्वी मिरज, सांगली मिरजला आपण जे दीड हजार पेरू दिला तो व्ही एन आर, तर तो हा आहे. हा पाचर कलमाचा पेरू आहे आणि बघू शकतोय त्यालासुद्धा आता फ्लावरिंग फ्रुटिंग चालू झालेला आहे. अशा पद्धतीनं ही दीड वर्षाची रोपं आहेत. आता हा सुद्धा पेरू एक के जीपर्यंत म्हणजे हजार बाराशे ग्रॅमपर्यंत हा पेरू जातो, त्यामुळे त्याला थाई वन के जी असं सुद्धा नाव आहे. हा सुद्धा पेरू पांढरा येतोय खायला चवीला. आता ह्याची जी लागवड आहे ती आपण थोडी जास्त अंतरावर घेतोय, कारण फळ जास्त येत असल्यामुळे व्हेंटिलेशनसाठी किंवा ह्या जातीला थोडंसं अंतर आपल्याला जास्त ठेवावं लागतंय. दहा बाय आठवर एकरी सहाशे सातशे रोपं आपण सजेस्ट करत असतो. तर अशा पद्धतीनं ह्या दोन जाती जातींच्या पण हे प्लांट्स बघत आहोत आता सध्या. आणि त्यानंतर आज आपलं जे लोडिंग चालू आहे ते साताऱ्यासाठी जे लोडिंग चालू आहे ते बघू शकतो आपण. आता हे असं आपलं हे लोडिंग चालू आहे खालच्या प्लॉटमध्ये बघू शकतो. आपल्याकडं हा जो पेरू आहे तो एक जात राहिलेली सफेदा, अलाहाबाद सफेदा, त्या जातीचे हे प्लांट्स आहेत. ते व्हिडिओच्या सुरुवातीला सांगायचं विसरून गेलं. बऱ्याच जाती पेरूमध्ये असल्यामुळं शेतकऱ्यांचं पण कन्फ्युजन जसं होत असतं तसं आपल्याला पण थोडासा त्या जातीचा जुनी जात असल्यामुळं जास्त मार्केटला ती चालत नाही. आता मार्केटला चालणारी म्हटलं तर लक लखनौ असेल, तैवान असेल आणि व्ही एन आर ह्या जाती जास्त मार्केटला चालतात. आता ही तैवान पिंकचा प्लॉट आहे, बघू शकतोय. सातारसाठी जे लोडिंग चालू आहे ते हे असं अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे. पाचशे रोपं लोडिंग करायचे आहेत, बघू शकतोय आपण अशा पद्धतीनं.
झाडात पेरू
आता बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता ही रोपं सेट झालेली आहेत. आता हे नर्सरीमध्ये आपल्या मान्सूनची चाहूल चालू झाल्यामुळे शेतकरीसुद्धा बरेच येऊन इथं रोपांची पारख करून आपले इथं सेल्समन दगडू पाटील असतील, त्याबरोबर त्यांचे कस्टमर आहेत आपल्या नर्सरीचे, आणि अशा पद्धतीनं रोपं बघून सिलेक्ट करून लोडिंग करायचं नियोजन चालू आहे. तर हे अशा पद्धतीनं बारा महिने आपले नर्सरीचं काम चालू राहतं आहे. खात्रीशीर रोपं ही आपली ओळख आहे आणि सल्ला मार्गदर्शन हे आपलं महत्त्वाची प्रायोरिटी राहत्या आणि बाग डेव्हलप होणं ह्या सगळ्या गोष्टी त्यामुळं शक्य राहतं आहे. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक वेळा नर्सरीला अवश्य भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.